नमस्कार मित्रांनो, welcome back to नवीन व्हिडिओमध्ये. आम्ही बनवत आहे आज साबुदाणाची खिचडी. तर त्यासाठी आपण घेतलेला आहे कढई. कढई ऑलमोस्ट गरम झालेली आहे. तर त्याच्यानंतर आपण घेतलेलं आहे तर त्यासाठी आपण घेतलेला आहे टोमॅटो घेतलेला आहे, कढीपत्ता घेतलेला आहे, त्याच्यानंतर कोथिंबीर घेतलेला आहे. हे सगळं जे आहे बारीक चिरून घेतलेलं आहे. आणि त्याच्यानंतर मेन आपण घेतलेला आहे बटाटा. बटाटाची साईज तुम्ही बघून घ्या, याच्यामध्ये ऑलमोस्ट छोटे छोटे बटाटे आहेत साईजमध्ये कापलेले हे वाले असे. आणि थोडे जास्त बारीक व्यवस्थित जर असतील ना बटाटा तर अजून खूप छान लागतं. तर आपण आता त्याच्यानंतर काल रात्री काय ना आम्ही काल रात्री जे आहे साबुदाणा जे आहे आम्ही भिजवून ठेवलं होतं. तर ऑलमोस्ट आता एकदम झालेलं आहे हे साबुदाणा भिजलेलं. आणि आता आपण स्टार्ट करूया साबुदाणाची खिचडी. तर आता काय आहे ना, आम्ही हे काल रात्री भिजवल्यामुळे ना थोडंसं असं घट्ट टाईपमध्ये झालेलं आहे, सगळे एकमेकांना चिपकलेले आहेत सगळे. तर आपण याला काय करू आता मिक्स करून घेऊ, म्हणजे पूर्ण व्यवस्थित याला ना असं एकदम एकजीव करून घेऊ. आणि त्याच्यानंतर आपण हे जे आहे व्यवस्थित थोडंसं याच्यामध्ये मीठ टाकून आपण कढईमध्ये टाकू. तर आता तेल ऑलमोस्ट छान गरम झालेलं आहे आणि आपण टाकणार आहे आता जिरे. जिरे एकदम तडतड करू दे आणि त्याच्यानंतर आपण टाकणार आहे बाकीचं सगळं हे जेवढं कापलेलं आहे ते. पण आता ऑलमोस्ट झालेलं आहे. आपण आता टाकतो एक टोमॅटो टाकतो याच्यामध्ये. त्याच्यानंतर आपण टाकलेले आहेत कढीपत्ता टाकलेले, त्याला फ्राय करून घ्या छान. तर काय तर काय आहे ना, कढीपत्ता जी आम्ही टाकली ना हे उपवासाला चालत नाही, पण आम्ही जस्ट एक नॉर्मल खायची आहे आम्हाला साबुदाणा खिचडी, त्यासाठी आम्ही याच्यामध्ये टाकलेला आहे कढीपत्ता. तुम्ही कढीपत्ता टाकून पहा, चव खूप छान येते याच्याने. तर आपण आता टाकतोय बटाटा आणि कढीपत्ता आणि कोथिंबीर आपण टाकलेली आहे. आता टाकतोय बटाटा. बटाट्याला एकदम छान एकदम मिक्स करून घ्या पूर्ण.
याचा व्यवस्थित पूर्ण मिक्स करून घ्या. काय होईल की व्यवस्थित अजून छान मस्त चव लागेल याच्याने. आणि एक ह्याला एक दोन ते तीन दोन मिनटं काय करा, याला झाकून ठेवा तुम्ही, तर याच्याने वाफ बसेल आणि थोडेसे जे टोमॅटो आहेत ते व्यवस्थित शिजतील. आता काय आपण याचं झाकण काढू आणि बघू याच्यामध्ये की व्यवस्थित एकदम जे आहे टोमॅटो शिजलेत की नाही व्यवस्थित. मला वाटतंय की शिजलेत पूर्ण टोमॅटो आता. तर आपण आता पुढच्या प्रोसेसला जाऊ. तर आपण आता टाकतोय याच्यामध्ये हिरवी मिरचीचं पेस्ट टाकतोय ऑलमोस्ट दोन ते अडीच चम्मच, कारण की आम्हाला थोडंसं जे आहे तिखट लागतं त्याच्यामुळे जास्त टाकतोय आम्ही. आता याला पण काय करा, याला व्यवस्थित फ्राय करून घ्या. तर ऑलमोस्ट ऑलमोस्ट एक, एक ते दोन चम्मच आम्ही ना साखर टाकतोय याच्यामध्ये चव येण्यासाठी. मीठ टाकतोय आपण चवीनुसार मीठ. आणि आता काय करायला मस्त पुन्हा एकदा फ्राय करून घ्या. तर आता काय करतो आम्ही, एक चमचा जे आहे ना फक्त शेंगाचं कूट टाकतोय, एक ते दीड चम्मच, कारण की याच्यात थोडंसं आम्ही नंतर ऑलरेडी टाकणार आहे याच्यामध्ये, अ, साबुदाणामध्ये. तर आम्ही एक फक्त ना जस्ट पूर्ण याला फ्राय करून घ्या. आणि आता त्याच्यानंतर आपण टाकतोय साबुदाणा. एकदम इझी, खूप इझी रेसिपी आहे. ज्यांना साबुदाण्याची खिचडी येत नाही तो हा व्हिडिओ बघून तुम्ही करू शकता साबुदाणा. आता सगळं झालंय आपलं ऑलमोस्ट, आणि फक्त आता I guess, अ, याला फक्त याला फ्राय करून घ्या, पूर्ण एकजीव करून घ्या. आणि आपला साबुदाणा जो आहे तो दहा मिनिटात रेडी होईल. तर आता आपण याच्यामध्ये टाकतोय ऑलमोस्ट तीन ते चार चमचा जे आहे ते, अ, साब, अ, शेंगदाण्याचं कूट टाकतोय आता, कारण की आपण आधी जे आहे तेलामध्ये थोडंसं टाकलं होतं, तर, अ, त्याच्यानंतर आपण पूर्ण आता जेवढा आहे, अ, शेंगदाण्याचं कूट त्यातले तीन ते चार चम्मच याच्यामध्ये टाकलेलं आहे. आता आता आपण प्रॉपरली याला मिक्स करून घेऊ आणि ऑलमोस्ट एक पाच ते सात मिनटं याला व्यवस्थित याला वाफ देऊ, अ, झाकण झाकून, आणि आपली जी खिचडी आहे ती पाच ते सात मिनटात रेडी होईल. तर जे हे आपलं अशा प्रकारे आपली साबुदाण्याची खिचडी आहे मस्त छान एकदम रेडी झालेली आहे. वरतून आपण मस्त कोथिंबीर टाकलेली आहे, त्याच्यामुळे अजून छान मस्त चव येणार आहे. तर हा व्हिडिओ जर तुम्हाला नक्की आवडला असेल ना तर कृपया प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जे आहे व्हिडिओला नक्की करा. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार. आणि आपण आता हे टेस्ट करणार आहे. ऑलरेडी मी थोडंसं जे आहे आईने टेस्ट केलं होतं, पण आता मी टेस्ट करणार आहे. आणि मग जबरदस्त एकदम. आणि वरतून काय करायचं याला थोडंसं लिंबू पिळा, ओ हो, अजून खूप छान एकदम चव लागेल याच्यात. चला आता आपण आता व्हिडिओ इथं समाप्त करू. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.